सकाळी सकाळी आज वातावरण फार छान होते. मी चहा घेत असताना मला समोर सुगरण दिसली. ती बघा तिच्या घरट्यांसाठी पानं घेत आहे. ते पानाची एक लेअर अशी काढतीये. ते बघा काढली आहे. सकाळी सकाळी ब्रेकफास्टची तयारी होत आहे, त्याच्यामुळे मी 2 वाटी रवा घेतला आहे इथे. तेवढ्यातच माझ्या आईने मला फ्लावर्स आणायला सांगितले. मी चालले आहे फ्लावर्स आणायला गार्डनकडे. तर फ्लावर्स हे बघा किती छान कन्हेर आलेला आहे, हे तोडूयात. आमचं गार्डन मी तुम्हाला दाखवेल एखाद्या दिवशी सगळं. नेक्स्ट व्लॉगमध्ये बघूयात जर जमलं तर. सगळे फ्लावर्स मी इथे काढून घेते. बघा गुलाब किती छान आहे. बाहेरच्या साईडला मला दिसला आहे कृष्णकमळ, जे आत्ताच आम्ही लावलं आहे आणि किती छान आलं आहे बघा. हे जसंच तोडलं तसंच मी पडत माझ्या आईला दाखवायला गेली.
पडता पडता मला हे तीन फुलं इथे दिसली.
पण मी ते काही घेतले नाहीत. आणि सरळ इथे बघा सोनचाफ्याचं झाड आहे. सोनचाफ्याला पण फुलं येतात, पण मध्येच बांबूचं झाड असल्यामुळे ना त्याचे फुलं काही आम्हाला दिसत नाही लवकर. तर रव्यामध्ये ना आपण 2 वाटी दही टाकणार आहे. त्याच्यानंतर पाणी टाकून हे असं मिक्स करूयात छान. 10 मिनिटासाठी हे साईडलाच ठेवून देऊयात. तिथपर्यंत आपण कांदा कापून घेऊयात, टोमॅटो कापून घेऊयात आणि शिमला मिर्च इथे आपण कापून घेऊयात. गॅस सुरू केल्यानंतर आपण चटणीची तयारी करतो आहे. त्याच्यामध्ये शेंगदाणे मी घेतले आहे, थोडेसे भिजवले आहेत 5-10 मिनटं आणि ते मिक्सरला लावून घेतले आहेत. त्याच्यामध्ये मिरची टाकली आहे मी, कोथिंबीर टाकली आहे आणि कढीपत्ता मी विसरली होती म्हणून पटकन मी गार्डनला गेली आणि कढीपत्ता घेऊन आली. कढीपत्ता घेत असताना मला डाळिंब दिसले, ते बघा किती छान आहेत. कढीपत्ता मी धुवून घेतला आहे आणि चटणीची पण तयारी आपण करतो आहे. तेलामध्ये मी टाकला आहे कढीपत्ता, त्यात हे टाकून देऊया चटणीसाठी आणि थोडं मीठ टाकल्यानंतर ना तिकडे आपण जे रव्याचं बनवलं होतं सारण, त्यामध्ये आपण थोडा 2 चिमूटभर सोडा टाकूयात, बेकिंग सोडा, आणि त्यामध्ये हे व्हेजिटेबल्स टाकून देऊयात, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि कोथिंबीर. आणि आज आपण ॲप्पे करतो आहे त्यासाठी याच्यामध्ये मी तेल टाकून थोडी थोडी मोहरी टाकली आणि वरतून हे सारण टाकून दिलं आणि 5 मिनिटासाठी किंवा 10 मिनिटासाठी हे आपण वाफवणार आहोत. दुसरीकडे मी भाजीची तयारी करते आहे, त्याच्यात मी मोहरी टाकली आहे आणि इकडे आपण आप्पे झाले आहेत का बघूयात, अलटापलट करूयात. हे छान झालेले आहेत.
तिकडे भाजीसाठी मी थोडे मसाले घेतले आहे जे मिक्सरमधून काढते आहे. हे मी भाजले नाही आहेत, पण तुम्ही भाजून घ्या, माझं लक्ष नव्हतं त्याच्यामुळे मी ते भाजले नाहीत. ही भाजी पण मी पहिल्यांदा करते आहे, त्यामुळे या भाजीबद्दल मला एवढं काही माहीत नाही. कढीपत्ता थोडासा टाकला आहे. त्यानंतर मी ना त्याच्यामध्ये कांदे टाकले. कांदे थोडे होऊ दिले मस्त. तिथपर्यंत मी आपे बघितले झाले आहेत का तर ते मस्त झालेले होते आणि हे सर्व केलं आणि आईला दिलं. त्यानंतर मी भाजीची तयारी करत होते. त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकला आणि ही जी बरबटीची शेंग आहे मी थोड्या वाफवल्या होत्या, त्यामध्ये त्यात ॲड केल्या आहेत. केल्यानंतर इकडे मी कणिक मळून घेतली होती. थोडी हळद टाकली, मिरची टाकली, गरम मसाला टाकला आणि मिक्स केलं. थोडं पाणी टाकलं आणि ते होऊ दिलं. तिथपर्यंत मी पोळ्यांची तयारी करत होती. तर पोळ्यांची तयारी करता करता मला अचानक लक्षात आलं की आपल्याला एखाद्या वेळेस
खूप घाई असते, त्यामुळे
पोळी करायला वेळ नसते किंवा कधी कधी फारच कंटाळा येतो. तर तेव्हा मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. इथे असा छान जाडसा उंडा घ्यायचा आहे. तुम्हाला बारीक नाही करायची, पातळ पोळी नाही करायची, तर जाडसा असा उंडा घ्यायचा आहे जाड आणि त्याला असं छान तेल लावायचं आहे. त्याची अशी फोल्ड करायची आहे. इथेसुद्धा तेल लावायचं आहे. तर तेल लावल्यानंतर मग परत आपण याची फोल्ड करणार. हे बघा, मी तेल लावलं, त्याची फोल्ड करूयात. अशी फोल्ड केल्यानंतर ना पिठामध्ये टाकूयात ह्या गोळा आणि त्यानंतर ही पोळीने अशी लाटून घेऊयात. किती पण जाड असलं ना उंडा तरीही तुम्ही अशी जाडच पोळी टाका. जाड पोळी टाकल्यानंतर ना लास्टमध्ये हे असं करायचं आहे. हे बघा, पोळी कशी लुसलुशीत झाली आहे मस्त. मी उंडा फार जाड घेतलेला तरीही पोळी तशी झाली आहे. तुमचीही अशीच होईल. तुम्ही एकदा यूज करून बघा ही.
पोळी कपड्यांमध्ये ठेवत जा, म्हणजे ती ना नरम राहील. Thank you.